हॅलो मैत्रिणींनो, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे Nita Ghongade. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कोणी झुणका म्हणतं, कोणी पिठलं म्हणतं, कोणी बेसन म्हणतं, जिकडे जिकडे वेगवेगळी पद्धत आहे. तर आज मी न हटता असं एकदम छान अशी रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि मी पण पहिली बारच, कारण की काकूची रेसिपी आहे, काकूकडून मी शिकलेली आहे, तर मी पण करून बघितली तर खूप छान झाली आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. ज्यांना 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 येत असेल, ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी रेसिपी आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर बघू शकता किती सुटसुटीत आणि मस्त असं टेस्टी झालेला आहे आपला झुणका. आणि याच्यानंतर काय करावं लागतं याला माहिती आहे का, तर इथे मी एक वाटी चणा डाळ घेतली, तर इथे 1 ते 2 तास मी भिजत ठेवलेली आहे. तर घेतल्या मिरच्या हिरव्या, कोथिंबीर घेतले, हा गावरानी लसूण आहे आणि टेस्ट खूप छान आहे. ती कढीपत्ता घेतला 5 ते 6 पानं बारीक करून घेतली त्याला, आणि कोथिंबीर थोडं जास्त घेतलं आहे मी, कारण बेसनला झुणक्याला कोथिंबीरने खूप छान टेस्ट येते. तर इथे मी मिक्सरमधून याला बारीक करून घेतलेला आहे, अगदी बारीक नाही, थोडंसं असं भरट भरट करून घेतलेलं आहे. याच्यानंतर हे बघा मस्तपैकी आपली डाळाची चणा डाळ भिजलेली आहे. तर हे सगळं पाण्याचं गाळून घ्यायचं आहे, पाणी अजिबात ठेवायचं नाही. तर हे मी आता दोन दोन भाग करून याला मी मिक्सरला वाटून घेणार आहे, असं भरट भरट, बारीक करायचं नाही आहे जास्त. तर हे बघा अशा पद्धतीने तर हे मी असं वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. तर याच्यानंतर आता आपण करूया फोडणीची तयारी. तर मी इथे गॅसवर ठेवलेली आहे कढई. याच्यानंतर इथं थोडं जास्त तेल लागेल, कारण आपल्याला याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. तर कढई छान गरम झालेली आहे. याच्यानंतर आपण टाकूया इथं मस्त थोडंसं जास्त असं तेल. तर तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. याच्यानंतर आपण टाकूया एक चम्मच अशी मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची, कारण तडतडली ना की भाजीला टेस्ट खमंग वास छान येतो, टेस्ट छान छान येते. याच्यानंतर याच्यावर टाकूया आपण 5 ते 6 पानं कढीपत्त्याची बारीक करून घेतली ते टाकूया. याच्यानंतर लसूण मी असा टाकला, कारण त्यांना टेस्ट खूप छान येते, कारण गावरानी लसूण आहे. तर याच्यानंतर छान असं भाजू द्यायचं. याच्यानंतर मी मीडियम साईजचे 2 ते 3 कांदे बारीक करून घेतले. तरी कांदे आपल्याला छान ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे, कारण बेसन झुणका म्हणजे की कांदा थोडासा जास्त लागतो. तर याला आपण छान असं ब्राऊन कलर होईपर्यंत याला छान परतून घ्यायचं तेलामध्ये. तर याच्यानंतर आता बघूया आपण मस्त भाजलेला आहे लसूण, कांदा, कढीपत्ता हे छान मस्त असं मिक्स झालेलं आहे. तर याच्यानंतर आपल्याला जो आपण ठेचा बनवलेला आहे, मिरची, कोथिंबीर याचा जो ठेचा बनवला होता मिक्सरमधून काढलेला, तर ते याच्यामध्ये आता फोडणीमध्ये टाकून घ्यायचं आणि याला छान 2 ते 3 मिनटं आपल्याला छान भाजून घ्यायचं, कारण कच्चा पण ज्याचं गेलं ना त्याचं की भाजी खूप छान होती. तर याच्यामध्ये आपण टाकूया आता अर्धा चम्मच हळद टाकून घ्यायची आहे आणि छान पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं.
याच्यानंतर टाकूया आपण लगेच फोडणीमध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. याच्यानंतर मिक्स करून घ्यायचं पुन्हा, कारण नंतर आपल्याला पाणी टाकणार नाही याच्यात आपण, आणि नंतर डाळ टाकल्यावर मिक्स व्यवस्थित मीठ व्यवस्थित मिक्स होणार नाही. तर याच्यामुळं मी अगोदर मीठ टाकले याच्यामध्ये. जे आता जे आपण जे मिक्सरमधून डाळ काढून घेतली होती तर हे आपल्याला आता कढईमध्ये टाकून घ्यायची आणि आता पळीनी आता व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं, एकदम सुटसुटीत करून घ्यायचं आणि खायला पण इतकं भन्नाट लागतं ना. तुम्ही एकदा नक्की रेसिपी ट्राय करून बघा. तर याला सगळं एकजीव करून घ्यायचं, जोपर्यंत याच्यामध्ये चिकटपणा जो पाणी थोडं थोडंसं असलं तो कोरडा होत नाही तोपर्यंत त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता 2 ते 3 मिनिटांनी किती छान सुटसुटीत असं झालेला आहे आपला झुणका डाळीचा. डाळ भिजून केलेली बेसन झुणका. तर हे बघा जवळून बघा किती छान असं बघितलं की खावं वाटतंय ना. तर अशापैकी तर चला रेसिपी वगैरे मी काढून ठेवलेली आहे, बेसन वगैरे झालेलं आहे, ते एका प्लेटमध्ये मी काढून घेतली आहे. आणि ही जी खाली खरडण असतं ना ते पण खरडून खाल्लं खूप छान लागतं. तर मला पण खूप आवडते असं खरडण. तर चला जेवायला पण उशीर झालेला आहे, ते चपात्या वगैरे झालेल्या आहे तिथं. आता चला वाढून घेऊया आपण. तर इथे पोळी घेऊया एक मस्त. तर चला आता जेवण करूया, ताट वाढून घेऊया. तर इथे आता प्लेटमध्ये मस्त अशी झुणका घेऊया. तर याच्यानंतर माझ्याकडे डाळ होती, चणा डाळ, आणि इथे लसूणची चटणी होती आणि पोळी आणि बेसन. हा एकदम भारी जाईल.